मिशन ब्युटी सुंदर मी होणार या त्वचा व सौंदर्य स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवारी 28 जुलै रोजी हुतात्मा स्मृती मंदिर इथं आयोजित करण्यात आला आहे.
सोलापुरातील स्त्री त्वचा रोग संघटना आणि सोलापूर आकाशवाणी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या मिशन ब्युटी सुंदर मी होणार या त्वचा आणि सौंदर्य स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 2 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संयोजिका डॉक्टर स्मिता चाकोते यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार तर उद्घाटक म्हणून IADVLचे अध्यक्ष डॉक्टर सचिन कोरे उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी doctor Narendra Patwardhan, doctor Girish Kale, doctor Swapnil Shah यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रसंगी आकाशवाणी केंद्रावरील प्रश्न सौंदर्याचे उत्तर त्वचारोग तज्ज्ञांचे या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. प्रश्न तुमच्या सौंदर्याचे उत्तर त्वचारोग तज्ज्ञांचे या लाईव्ह सेशनमध्ये प्रेक्षकांनी प्रश्न विचारायचे आहेत. लकी ड्रॉद्वारे उत्कृष्ट प्रश्नांना बक्षिसं देण्यात येणार आहेत. एकूण 27 बक्षिसांचं वितरण होणार आहे. सम्राट चौक परिसरातील Chakote Cosmeto Care Centre, Shripad Vallabh Kunj इथं फक्त स्त्रियांसाठी ही स्पर्धा 16 ते 29 वर्षे प्रिन्सेस, 30 ते 49 वर्षे सिल्व्हर आणि 50 वर्षावरील गोल्ड या 3 वयोगटात झाली. आरोग्यदायी सुंदर सुदृढ त्वचा, आकर्षक केस आणि उत्कृष्ट व्यक्तिमत्व या निकषावर ही स्पर्धा पार पडली. या विशेष स्पर्धेमध्ये एकूण 70 स्पर्धकांचा सहभाग होता, असं डॉक्टर स्मिता चाकोते यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला doctor Kanchan Ukarande, doctor Mitali More, doctor Manasa Bolli, doctor Trupti Khatavkar, Vaishali Mhaswekar, doctor Rajshri Waghchaure, doctor Shruti Math Swami यांची उपस्थिती होती.
हे जो प्रिन्सेस, सिल्वर आणि गोल्ड आहे, यांचे आम्ही 27 प्राइजेस काढलेले आहेत. तर ह्या सगळ्या पूर्ण प्राइजेसचं डिस्ट्रीब्युशन आहे आणि याच्या व्यतिरिक्त तिथे पण आम्ही प्रश्न तुमच्या सौंदर्याचे उत्तर त्वचारोग तज्ज्ञांचे लाईव्ह सेशन ठेवलेलं आहे. तर कोणीही प्रेक्षकांनी एक पेपरमध्ये त्यांचं नाव आणि प्रश्न लिहून द्यायचा आहे आणि तो जो प्रश्न आहे त्याची उत्तरं माझे सगळे सहयोगी मैत्रिणी त्याचे उत्तर देणार आहे. तर हा फार ओपन फोरम आहे, जिथे तुम्हाला कुठलेच पैसे खर्च करायला लागणार आहे. फ्री एंट्री आहे. प्रत्येकाने यायचं आहे आणि आपला प्रश्न विचारायचा आहे आणि जोही चांगला प्रश्न असेल त्यांना सुद्धा आम्ही आकर्षक बक्षीस देणार आहोत. तर प्रत्येक व्यक्ती जो तिथे येणार आहे त्याला काही ना काहीतरी मिळणार आहे. ज्ञान तर मिळणार आहे, आनंद तर मिळणार आहे, बक्षीस तर मिळणार आहे. तर कोई जो आएगा वो खाली हात बिलकुल नहीं लौटेगा, असा आमचा हा मिशन आहे आणि आम्ही सगळ्या स्त्रिया ह्याच मिशनवर काम करत.